बातमी आहे नगर जिल्ह्यातील संगमनेरमधली. राज्यात सध्या वाळूचा लिलाव कित्येक दिवस बंद आहे. मात्र संगमनेर तालुक्यामध्ये महसूल विभागाच्या डोळ्यासमोर चक्क जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर गौण खनिज वाहतूक परवाना असल्याच्या खोट्या पावत्या महसूल कर्मचाऱ्यांनाच दाखवून वाळूमाफियांकडून राजरोसपणे वाळूचा उपसा सुरू आहे.
पुणे जिल्हा आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये स्वामित्व धनाची जी लूटमार चालू आहे त्या संदर्भात मी बऱ्यापैकी पेपर्स गोळा करत आहोत आणि त्या पेपरमधनं मला शासनाला एक दाखवायचं आहे की केवळ काही शासकीय अधिकारी आणि खऱ्या अर्थाने गावगुंड म्हटलं तरी वावगं होणार नाही अशा लोकांच्या मदतीनं रस्त्याची जी दोन्ही कामं चालू आहेत पुणे जिल्ह्यातली आणि नगर जिल्ह्यातली, त्यात जर नाव घ्यायचं म्हटलं तर मोंटे कार्लो आणि मातेरे, तर यांना लागणारा मुरुम आणि लागणारी वाळू गेल्या अनेक वर्षात कुठेही ठेके झाले नसताना या लोकांना सर्रासपणे वाळू दिली जाते आणि देणारी सुद्धा लोक काही लांबचे नसून आपल्याच भागातील वाळू माफिया लोक आहेत. या लोकांकडे विशेष म्हणजे डुप्लिकेट पावत्यांचा सुळसुळाट आहे. गौण खनिज जिल्हाधिकारी कार्यालय या कार्यालयाचे यांच्याकडे डुप्लिकेट शिक्के, डुप्लिकेट पावत्या यांच्याकडे आहेत. प्रवास करत असताना ही मंडळी या पावत्यांचा गैरवापर करतात. तलाठी लोकांनी जरी अडवल्या तरी तलाट्यांना त्या पावत्या दाखवून गौण खनिजाच्या पावत्या आहे असं दाखवून ही मंडळी या पावत्यांचा वापर करतात आणि यामुळं अरबो रुपयाचा खऱ्या अर्थाने महसूल या ठिकाणी बुडालेला दिसून येतो.
संगमनेर तालुक्यात कोठेही अधिकृत वाळूचा ठेका नसताना पुणे नाशिक या राष्ट्रीय महामार्गासाठी लाखो ब्रास वाळू वापरण्यात आली. ही सर्व वाळू अनेक ठेकेदारांकडून घेण्यात आली होती. कामगार तलाठी सदानंद राऊत यांनी MH 15 EG 6000 वाळूने भरलेले वाहन पुणे नाशिक महामार्गावर साकूर फाटा येथे पकडले होते. अधिक विचारपूस करता कोपरगाव गौण खनिज वाळू वाहतूक परवाना असल्याची पावती दाखवून वाहन सोडवण्यात आले होते. मात्र कोपरगाव तहसील कार्यालयाशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले, असला कुठलाही ठेका कोपरगाव तालुक्यात चालू नाही. मग तलाठी साहेबांनी ही गाडी कोणत्या आदेशाने सोडली हा मोठा प्रश्न आहे.
संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भाचे ट्रेनिंग आटपून मी सजेकडे परतत असताना चंदनापुरीच्या घाटाच्या वरती मला एक वाळूने भरलेला हायवा ट्रक आढळून आला. सदर वाहन मी थांबून त्याच्याकडे कागदपत्रांची मागणी केली असता त्याने जिल्हाधिकारी गौण खनिज शाखेचे पावती दाखवली. त्याच्यावर वाहन क्रमांक MH 15 EG 6000 असा उल्लेख होता. तर सदर वाहन 6 ब्रास वाळू भरल्याची पावती होती. पावती पाहून सदर वाहन मी सही करून सोडून दिले.
गेले कित्येक वर्षांपासून वाळू माफिया वाळू वाहतूक करताना चक्क गौण खनिज उपसाच्या जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या खोट्या पावत्या त्याही सही व शिक्क्यांसह महसूल कर्मचाऱ्यांना दाखवून करोडो रुपयांचा महसूल बुडवत आहेत. याचाच अर्थ असा की लिलाव बंद असताना ह्या पावत्या आल्या कशा? म्हणजेच काही महसूलचे कर्मचारी व अधिकारी यामध्ये सामील आहेत हे स्पष्ट होते.
संगमनेर शहराच्या किंवा आजूबाजूच्या परिसरात जी काही अनधिकृत वाळू चालू आहे त्याच्या संदर्भात आम्ही वेळोवेळी पथकं स्थापून मोठ्या प्रमाणावर कारवाई केलेली आहे. जवळपास 200च्या वर वाहनांवर आतापर्यंत गेल्या 6 महिन्यात कारवाई केलेली आहे आणि ही कारवाई अद्याप चालू आहे. काही ठिकाणी डुप्लिकेट पावत्या वापरून वाळू वाहतूक केल्याची बाब निदर्शनास आल्याचं देखील निदर्शनास आलेलं आहे. अशी जर वाहनं सापडली तर यापुढे अशी वाहनं थांबवून आणि ज्या पावत्या आहेत त्या तपासण्याबाबत योग्य ती कारवाई केली जाईल आणि त्यानंतर संबंधितांवर जे काही आवश्यक कलम आहेत त्यानुसार कारवाई आम्ही करणार आहोत आणि त्याच्या संदर्भात अशी पावती असलेली वाहन सापडलं तर त्याच्यावर नक्कीच कारवाई करू.
संगमनेर तहसीलदार साहेबराव सोनवणे यांनी 6 महिन्यात संगमनेर तालुक्यात 200 पेक्षा अधिक वाहनांवर कारवाई केली होती. कुठेतरी वाळू माफियांना यामुळे चांगलाच आळा बसला आहे. मात्र खोट्या पावत्या दाखवून राजरोसपणे वाळू वाहतूक करणाऱ्या MH 15 EG 6000 या वाहनावर स्वतःहून गुन्हा दाखल करून दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी या निमित्ताने समोर येत आहे. प्रतिनिधी Nitin Shelke, next generation news, Sangamner.